कराडमधील महिला डॉक्टरला तब्बल 16 लाखांना गंडा, सीमाशुल्क विभागाच्या नावाखाली उकळले पैसे. कराड शहर पोलीस ठाण्यात अज्ञातांविरुद्ध गुन्हा दाखल. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सीमाशुल्क विभागातून बोलत असल्याचे सांगत तोतयांनी कराडमधील एका महिला डॉक्टरला तब्बल 16 लाख रुपयांना गंडा घातला. दिल्ली विमानतळावर पकडलेल्या साहित्यात तुमच्या नावाचे पासपोर्ट व ड्रग्ज सापडल्याचे सांगून गुन्हा दाखल करण्याची भीती घालत महिला डॉक्टरकडून तिच्या बँक खात्यातील 16,25,000 रुपये संबंधित तोतयांनी स्वतःच्या बँक खात्यावर हस्तांतरित करून घेतले. आपली फसवणूक झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर त्या महिला डॉक्टरने याबाबत कराड शहर पोलीस ठाण्यात फिर्याद केली आहे. यानुसार अज्ञात दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फसवणूक करणाऱ्यांची नावे सुनील कुमार व सुमित मिश्रा अशी आहेत, तर फसवणूक झालेल्या महिला डॉक्टरचे नाव प्रणोती जडगे असे आहे. या घटनेची फिर्याद डॉक्टर प्रणोती जडगे यांनी कराड शहर पोलीस ठाण्यात दिली असून सहाय्यक फौजदार सुभाष फडतरे अधिक तपास करीत आहेत. SPoriginative साठी सुनील परीट, कराड.